CREDAI shelter 2024, Maharashtra का सबसे बड़ा real estate expo. 150 plus developers, 600 plus properties एक ही जगह पे. यहाँ मिलेंगे नासिक के बेस्ट प्रॉपर्टीज और इंडस्ट्री लीडर्स. तो मिलते हैं Thakkars estate, opposite PTC, ABB circle, Trimbak road, Nashik, 20 से 25 दिसंबर 2024. Don't miss it. Shelter visit नहीं किया तो बाद में बोलना मत.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बंदी असलेल्या नायलॉन मांजाची नाशिक शहरात वेगवेगळ्या भागात सर्रासपणे विक्री होत आहे. दरम्यान नायलॉन मांजा विक्रेत्यांच्या विरोधात पोलीस प्रशासन ॲक्शन मोडवर आलेले असून रोज वेगवेगळ्या भागात नायलॉन मांजा विक्रेत्यांविरोधात कारवाई होतीये. उपनगर पोलीस स्टेशन हद्दीत नायलॉन मांजाची गट्टू विक्री करणाऱ्या एका जणाला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याच्याकडून प्रत्येकी 13,000 आणि 7,000 रुपयांनी नायलॉन मांजाचे गट्टू असा एकूण 20,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. हर्षल ईश्वर कुमावत असं ताब्यात घेण्यात आलेल्या संशयिताचं नाव असून देवाली गाव परिसरातील वरची गल्ली या ठिकाणी पोलिसांनी ही कामगिरी केलेली आहे. उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आलेली असून पोलीस अंमलदार जयंत शिंदे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे संबंधित संशयिताला मुद्देमालासह ताब्यात घेण्यात आलेला आहे. Sunny Kale, Nashik news, Nashik road.